नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
स्तनपान सप्ताहानिमित्त तेलकामठी व कोकर्डा गावांमध्ये संयुक्त सुपोषण उपक्रम साजरा. नागपूर जिल्ह्यातील कामठी तालुक्यातील तेलकामठी व कोकर्डा या गावांमध्ये स्तनपान सप्ताह 2025 दिनांक 1 ते 7 ऑगस्ट निमित्ताने गावपातळीवर जनजागृतीपर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. हा उपक्रम न्यूट्रिशन ब्युरो नागपूर, ICDS विभाग, आशा कार्यकर्त्या आणि अदानी फाउंडेशनच्या सुपोषण प्रकल्पा यांच्या संयुक्त विद्यमाने राबविण्यात आला. कार्यक्रमासाठी तेलकामठी गावाचे सरपंच प्रेमाताई डाफरे व उपसरपंच उमराव भुजाडे यांचे विशेष सहकार्य लाभले. त्यांनी कार्यक्रमात उपस्थित राहून महिलांना स्तनपान व पोषणाबाबत सजग राहण्याचे आवाहन केले. या उपक्रमात सुपोषण संगिनी सुषमा मुरमारे, अनिता कैकाडे, शैली गोटमारे, अनुसया देहरे, वर्षा भोयर आणि माधुरी काळे यांनी सक्रिय सहभाग घेतला. संगिनींनी पौष्टिक आहार प्रात्यक्षिके सादर करून उपस्थित महिलांना सहज उपलब्ध साहित्यातून आरोग्यवर्धक व स्वस्त रेसिपीज तयार करून दाखवल्या. यामध्ये सात्विक लाडू, मूगडाळ खिचडी, हरभरा कोशिंबीर, पोह्याचा उपमा व सूप यांचा समावेश होता. तसेच संगिनी व अंगणवाडी सेविकांनी स्तनपानाचे महत्त्व, नवजात बाळांची निगा, गरोदरपणातील आहार, पहिल्या 1000 दिवसांचे पोषण यावर समुपदेशन सत्र घेतले. अशा कार्यकर्त्यांनीही महिलांना घरगुती पोषणविषयक उपाय व सेवांची माहिती दिली. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित महिलांना माहितीपत्रके, आहार मार्गदर्शिका आणि स्तनपानासंदर्भातील साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमात महिलांचा, किशोरींचा व कुटुंबातील सदस्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. हा उपक्रम ग्रामीण भागात पोषण व स्तनपानाविषयीची जागरूकता वाढवण्यासाठी एक सकारात्मक आणि प्रेरणादायी पाऊल ठरले. अदानी फाउंडेशन आणि AWL business यांच्या फॉर्च्यून सुपोषण प्रकल्पद्वारे हा सप्ताह साजरा होत आहे. उपस्थित असलेले डॉक्टर रंजना राठोड, शालिनी कोतमकर, माधवी देशपांडे, इतर गावकरी नागरिक उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
गरोदर मातांना, किशोरवयीन मुलींना आणि स्तनदा मातांना स्तनपानाचे महत्त्व योग्य पद्धतीने पटवून देण्याचा प्रयत्न केला. तसेच घरातील इतर सदस्यांनी स्तनदा मातेला कशा पद्धतीने सहकार्य करावे, स्तनपान लहान बाळासाठी 0 ते 6 महिन्यापर्यंत किती गरजेचे आहे, हे आम्ही आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून समजून सांगण्याचा प्रयत्न केला. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले सरपंच सर, उपसरपंच साहेब गाव तेलकामठी, तसेच न्यूट्रिशन ब्युरो नागपूर, ICDS workers, anganwadi सेविका आणि आशा वर्कर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हा कार्यक्रम उत्तम अशा रीते तेलकामठी येथे पार पडला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही मातांना त्यांच्या मुलांच्या योग्य पोषणाच्या पद्धती समजून सांगितल्या गेल्या.
अदानी फाउंडेशनला काम करते. हे आज संतान सप्ताह ह्या तेलकामठी येथे स्तनपान सप्ताह साजरा करत आहे. यामध्ये बालक आणि माता यांना खास पोषणाबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. त्यामध्ये एक एक्झिबिशन ठेवण्यात.